सुस्वागतम. कसला धरणातील गाळ काढण्याच्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होत आहे. कार्यक्रमाला
वायचळमध्ये नका येऊ.
तुम्हारे को जब टाइम है तब मेरे को आके मिलो, मेरे को मत पूछो. तुमको जब टाइम रहेगा तब मेरे को आके मिलो.
पाईप बँडचे जे सुभेदार आहेत, सुभेदार उमेद सिंग आणि त्यांचे 9 राजपुताना रायफलचे सुभेदार उमेद सिंग आणि त्यांचे सर्व सहकारी. आपने अपने
नाही वायचळ.
7 नंबर है, 7 7 7 7 नंबर.
त्यांचं म्हणणं आहे ते तिथं व्हावं. तसंच दोन्ही कालव्याच्या बाजूने खूप झाडी लागावी आणि हे चंद्रावरून दिसावं आणि हे खरंच होऊ शकतं. आज आपण सगळे गणेश भक्त आणि गणेश सेना आपण एकत्र आलो, आपण हे काम करू शकतो. आणि आज सर्वजण आपण आशीर्वाद घेऊया गणेशाचा. आणि माझे मी दोन शब्द थांबवतो.
महाराजांचे गुरुबंधू म्हणून ते कार्यरत आहेत.
90 वर्षे.
सुरुवातीला चौपाटीत जो कार्यक्रम झाला त्यालाही मी हजर होतो आणि आता तिथं हिरवीगार अशी झाडी झालेली आणि असं मनामध्ये आलं की हळूहळू सर्व 22 किलोमीटरचा परिघामध्ये या तलावाच्या सभोवताल हे हिरवगार झाल्याशिवाय राहणार नाही. कर्नल सुरेश पाटील यांची दृष्टी, त्यांची निष्ठा, त्यांनी घेतलेले कष्ट, त्यांनी ज्या पद्धतीने संघटन चातुर्य दाखवून अनेकांना ह्याच्यात गोवलंय ते पाहून त्यांना द्यावेत तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. हे काम हे आपल्या देशापुढचं एक रोल मॉडेल ठरणार आहे आणि जगातला परिसरवादी जेवढी मंडळी आहेत त्यांच्या दृष्टीने एक आदर्श काम ठरणार आहे.